किती पण झालं ना तरी आपल्याकडनं इतकं सगळं नाही होत मंडळी. तर बघा मी तुम्हाला सांगते काय कार्यक्रम होता म्हणून आणि कशासाठी आम्ही गावाला आलो होतो. तर आम्ही आलो होतो क्रिशूच्या जाऊळसाठी. पूनमताईला आसरा होता माझ्या मोठ्या बहिणीला, तर तेच कार्यक्रम होता आमचा गावाकडं. आणि हे सगळं माझ्या मावशी आणि माझी मम्मी आहे ना सकाळी म्हणजे रात्रभर झोपलेलेच नाही आहे. रात्री आम्ही डाळ आणि ते शिजवली, तो व्हिडिओ मी इतका काही शूट नाही केलेला आहे. म्हटलं सगळं एकसोबत तुम्हाला सांगून देणार. आणि इथं सगळ्यांना जेवण होतं, कमसे कम तीस चाळीस लोक होते, त्यांना सगळ्यांना पुरणपोळीचं जेवण होतं. पुरणपोळीचं जेवण म्हटलं म्हणजे पुऱ्या टाकायचं, भात बीत भरपूर सारं काही राहतं. तर माझी मम्मी आणि मावशी तर झोपलेच नव्हते, म्हणजे रात्रभर झोपले नव्हते ते. त्यांनी रात्री डाळ शिजवली, सकाळी उठून उठले, मग ते कणिक भिजलं आणि नंतर मग ते पुऱ्या आणि ते टाकत बसलं होतं. आणि आम्ही मी आणि माझी बहीण उठलो होतो दोन वाजता, कारण आंघोळ ते करून मग आम्हाला पण थोडीफार मदत करून द्यायची होती. आपण थोडी ना असं त्यांचं हे बघू शकतो. आणि इथं मी पण पुऱ्या टाकते, खापडच्या पुऱ्या. तुमच्याकडं काय म्हणतात त्या पुरींना कमेंटमध्ये सांगा. आपल्या तवाच्या पुऱ्या वेगळ्या राहतात आणि खापडच्या पुऱ्या वेगळ्या राहतात. महाराष्ट्रामध्ये जेणेकरून ह्याच पुऱ्या होतात. आता आखाजी येणार ना उन्हाळ्याच्या सुट्टींमध्ये, तर डेरगं भरण्यासाठी ह्याच पुऱ्या करतील. खापडच्या पुऱ्या, मस्त आंब्याचा रस असं काही राहतं, खूपच छान लागतं जेवण. मला तर खूपच आवडतं, विचारू नका. आणि गावाला गेलो होतो तर हेच जेवण होतं, खापडच्या पुऱ्या आणि तांदळाची खीर, मस्त रशी तिखी आमटी आणि कुरडया, पापड आणि भज्या आणि भात. अरे वा, याच्यापेक्षा म्हणजे मस्त जेवण आहेच नाही कुठं, खूपच छान होतं. फायनली होती तशी फर्स्ट टाईम मी पुरी टाकली, खापडची पुरी. मला जमत नव्हती पण सगळ्यांनी थोडं थोडं शिकवलं आणि फायनली टाकली. जास्त काही मोठी झाली नव्हती, छोटीच होती पण जाड होती भरपूर. तर जशी तशी करून टाकली, जसं तसं करून नंतर पूनमताई पण बसली. हीच होती माझी मोठी बहीण, ती पण टाकत होती. माझी मावशी तिला शिकवत होती की असं असं करा. पण माम्या राहतात ना त्या खेसर करण्याशिवाय राहतच नाही, म्हणूनच त्यांचं कामच ते राहतं खेसर करण्याचं. तर ते खूपच हसत होते की त्यांना त्यांचं त्यांचं करू द्या, ते शिकतील का, मग आम्हाला पण त्यांच्या हाताची खायच्या आहेत पुऱ्या म्हणून असं. इथं ऑलमोस्ट म्हणजे टोटली स्वयंपाक होऊनच गेला होता. फक्त या दोन पुऱ्या आहेत ना आमच्यासाठीच राहू दिल्या होत्या, दोघं बहिणींसाठी. अरे हीच मस्ती मजाक राहते. मामा मामींच्या घरी जाऊ का, खूप मिस करतो आम्ही, खूपच आठवण येते. आता वापस पुन्हा गावाला जाण्याचा प्लॅन होणार आहे. तर व्हिडिओ आवडला असणार तर लाईक सबस्क्राईब करा आणि पुढचे व्हिडिओ खूप छान छान येणार आहे. लग्न आहे तर लग्नाचे पण व्हिडिओ येणार आहेत, कसे रेडी होतो काय येतो. आणि हा बघा आमचा क्रिशू, याचीच जाऊळचा कार्यक्रमासाठी आम्ही गेलो होतो आणि इथं सगळं रेडी करून ठेवलं होतं. म्हणतात ना की एक पण अशी चूक नको व्हायला, कारण चूक झाली ना तर भरपूर वापस सगळं रिपीट करायला लागतं आणि भरपूर प्रॉब्लेम होतो. जे ते सोडा सगळं, दोघं बहिणींच्या साड्या कशा वाटतायत ते सांगा. म्हणूनच मी शॉपिंगचा व्हिडिओ अगोदरच टाकून दिला होता. त्या दोघं साड्या आम्ही घेतल्या होत्या. फायनली कशा वाटताय साड्या कमेंटमध्ये सांगा. आणि इथं आम्ही रेडी झालेलो आहेत. आणि इथं बघा आम्ही फायनली येऊन लागलो होतो नदीजवळ, म्हणजे विहिरीजवळ.
विहीर अजून पण तिथून पाणी काढतात गावाकडं. हां, कोणाकोणाच्या गावाला अशी विहीर आहे सांगा म्हणून आम्हाला कमेंटमध्ये. म्हणजे माझ्या मावशीच्या म्हणजे मामा मावशी एकच गावामध्ये राहतात, तर त्यांच्या गावाला तर अजून पण ही विहीर आहे आणि भरपूर लोक याच विहिरीमधनं पाणी काढून पिण्यासाठी घेऊन जातात अजून पण. आणि इथं अशा प्रकारे एक अगोदर पण कोणीतरी पूजा करून गेलं होतं, तर आपल्याला ते सगळं काढायचं नव्हतं, त्याच्यावरतीच आपण पूजा केली आणि व्यवस्थितपणे सगळ्या अकरा अकरा वस्तू का बनवल्या होत्या आम्ही. तीळचे लाडू, पुरणपोळी, टोटली अकरा वस्तू का बनवल्या होत्या. सात प्रकारचे लाडू पाहिजे त्याच्यामध्ये, कुडाया, पापड, ते सगळं दिवे बिवे पिठाचे बनवून मस्तपैकी पूजा केली ताईने आणि दंडवत नमस्कार केला आणि सांगितलं की चूकभूक माफ करा आणि तिचा आणि तिच्या मुलाला शांतता राहू द्या म्हणून असं घरामध्ये, नाही तर भरपूर चिडचिड होतं म्हणे. फायनली ताईने कृषीची पूजा केली आणि जाऊळचा कार्यक्रम इथं चालू होऊन गेला होता. जाऊळ काढताना ना मुलं म्हणजे अजिबात राहत नाही आणि भरपूर रडला भरपूर रडला, पण सगळेजण म्हणे रडू द्या म्हणे, छान राहतं म्हणे, रड जितका रडतो ना मुलगा तितकं त्याच्या डोक्यातलं म्हणजे बाहेर जातो म्हणे. आणि इतके मोठे केस होते ना त्याचे, खूपच मोठे केस होते, त्याने खूप जीव घेतला, पण कसं तरी आम्ही जाऊळ काढून घेतली त्याची. आणि जाऊळ झेडायला आत्याच बसतात म्हणून या आत्या आहेत त्यांच्या. मला सगळी नणंद नाही आहे, पण काकाचे मुली राहतात ना, तर त्या आत्या आहेत. फायनली जाऊळचा कार्यक्रम इथं पूर्ण झाला. तर व्हिडिओ कसा आवडला असणार तर सांगा कमेंटमध्ये. तुमच्या गावाकडं पण असे कार्यक्रम होत राहता का कमेंटमध्ये सांगा. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये.